जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क संचालनालय निर्मित जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी संजय जोग आपलं सर्वांचं स्वागत करतो. राज्याचा 2025-26चा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री माननीय अजित पवार यांनी नुकताच महाराष्ट्र विधानसभेत सादर केलेला आहे. त्याच्या पुढे सांगायचं झालं तर युती सरकार स्थापन झाल्यानंतरचा हा पहिला अर्थसंकल्प, परंतु दादानी वित्तमंत्री म्हणून मांडलेला हा 11वा अर्थसंकल्प आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर शेषराव वानखडे यांनी 13 वेळा अर्थसंकल्प मांडलेला होता. आज दादानी जर म्हटलं तर 11व्या वेळाला अर्थसंकल्प मांडून एक नव्या अर्थाने एक विक्रम हा नोंदवलेला आहे. या सर्व बाबतींमध्ये एकूणच या अर्थसंकल्पामध्ये काय आहे, शेतकरी असतील, कामगार असतील, वर्किंग क्लास असेल, त्याचबरोबर यूथ असेल, महिला असतील आणि मग जे इतर जे क्षेत्र आहेत त्यानुसार राज्याची जी आपण ठरवलेली जी एक अँबिशियस टार्गेट आहे, 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही आपल्याला जी साधायची आहे, त्यासाठी दादांनी जो एक रोड मॅप ठेवलेला आहे या 2025-26च्या अर्थसंकल्पात, या विषयावर आपण पूर्णतः एक कॉम्प्रिहेन्सिव्ह अशी चर्चा करणार आहोत. आपल्या समवेत उपस्थित आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार. दादा नमस्कार, जय महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. दादा, सुरुवातच आपण करूया. म्हणजे जनरली त्या भाषणातही तुम्ही उल्लेख केलेला आहे की विकसित भारत व्हायचा असेल तर विकसित महाराष्ट्र व्हायलाच पाहिजे. विकसित महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन हे विकसित भारत होण्यासाठी एक मेजरली ठरणार असेल, तर या दृष्टीने या आज जो मांडलेला अर्थसंकल्प आहे त्याची एकूणच रूपरेषा काय आणि त्याची म्हणजे आपण जो म्हणतो ना की हे जो ब्लूप्रिंट जो तुम्ही ठेवलेला आहे, एक नकाशा ठेवलेला आहे, रोडमॅप ठेवला आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही कसं करणार?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी विकसित भारत ही कल्पना डोळ्यासमोर ठेवून देशाला पुढे नेण्याचं काम चालवलेलं आहे. त्यावेळेस महाराष्ट्र देखील देशातलं एक प्रगत राज्य म्हणून पहिल्यापासून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून महाराष्ट्राची ओळख आहे. आणि त्याच्यामुळं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाने ठरवलं की यावेळेस आपण महाराष्ट्राला देखील विकसित महाराष्ट्र म्हणून पुढं त्या ठिकाणी न्यायचं. आणि हे नेत असताना आपली GDP हे पण वाढला पाहिजे. आपण ज्यावेळेस केंद्र सरकार 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत जाऊ इच्छितात त्यावेळेस त्याच्यामध्ये आपला हिस्सा 1 ट्रिलियन डॉलरचा देशातला एकूण हिस्सापैकी आपला स्वतःचा असला पाहिजे. आणि तशा पद्धतीनं मग काय करावं लागेल, तर आम्ही ह्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना 7 लाख 20 कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. पॉप्युलेशनचा विचार करता देशातला हा सगळ्यात मोठा अर्थसंकल्प आहे. पण लोकसंख्या 22 लाख का काहीतरी उत्तर प्रदेशचा अर्थसंकल्प 8 लाख कोटीचा पुढं आहे, आपला 7 लाख कोटीचा आहे. आणि आपल्या इथं लोकसंख्या त्यांच्या तुलनेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी कमी आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या लोकसंख्येचा विचार करता आम्ही संतुलित आणि एकंदरीत आर्थिक शिस्त लावणारा अर्थसंकल्प हा देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्हाला जे काही मानकं ठरवून दिलेली आहेत केंद्र सरकारच्या वित्त विभागाने, त्या मानकाचा कुठंही आम्ही म्हणजे त्या मानकाच्या बाहेर आम्ही गेलो नाही. एकंदरीत तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे? आपल्या राज्याचं स्थूल उत्पन्न 49 लाख कोटी. मग आपल्याला एकंदरीत स्थूल उत्पन्नाच्या किती साधारण लोन त्या ठिकाणी काढता येतं, तर त्याच्यामध्ये स्थूल उत्पन्नाच्या 25%च्या आतमध्ये ते असलं पाहिजे. परंतु आपण ह्यावेळेस 18.85% गेलेलो आहे, म्हणजे ते 20%च्या आत आहे. देशातली सगळी राज्य ही 25च्या पुढं गेलेली आहेत, फक्त 20च्या आतमध्ये असणारी दोनच राज्य आहेत, ते म्हणजे गुजरात आणि आपलं महाराष्ट्र. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण हे कर्ज साधारण 18.85% आहे. एकंदरीत तुम्हाला तुमच्या 3%च्या आत तुमचं लिमिट ठेवावं लागतं, ते आपलं आहे 2.79%, म्हणजे ते 3च्या आत आम्ही ठेवलं. आम्ही उद्याचा 5 वर्षाचा रोडमॅप, आम्ही फक्त हा अर्थसंकल्प 1 वर्ष डोळ्यासमोर ठेवून केलेला नाहीये, 5 वर्ष डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्याचा रोडमॅप तयार केलेला आहे. हे करत असताना आम्ही मागे ज्या योजना दिलेल्या होत्या त्या योजनेला कुठेही आम्ही कात्री लावलेली नाहीये. त्याच्यातली महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ह्यालाही तरतूद केलेली आहे. आमचं वीज माफी त्यालाही आम्ही त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि उद्याच्या काळामध्ये आपलं भांडवली जो खर्च असतो त्याच्यातून मोठे मोठे प्रकल्प मार्गी लागले पाहिजेत, म्हणून आम्ही सिंचनाला अधिकचा निधी दिला आहे, आम्ही PWDला अधिकचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे, आम्ही ह्या सगळ्याच्यामध्ये कृषी क्षेत्राला अधिकचा निधी दिला आहे, आम्ही नगर विकास, ग्राम विकास या दोन्ही क्षेत्राला पण अधिकचा त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याच्यावर जे मूलभूत कामं ज्या विभागातनं त्या ठिकाणी केली जातात, संजयजी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही ह्यावेळेसचा अर्थसंकल्प सादर करत असताना आपला आदिवासी विकास विभाग आहे त्याला देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 40% वाढ केलेली आहे. आणि आमच्या सामाजिक न्याय विभागामध्ये तो गेल्या वर्षी जो अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला होता त्याच्यात सामाजिक न्यायाला जो निधी दिला होता त्याच्यामध्ये 42% वाढ केलेली आहे. त्याच्यामुळं समाजातल्या सर्व घटकाला पुढं घेऊन जाणारा हा अर्थसंकल्प आम्हाला सादर करायचा होता आणि तशा पद्धतीनं उद्याच्याला तुमचं माझं राज्य ऊर्जेच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण व्हावं आणि आपल्या इथं सोलर एनर्जीचे मोठे सोलर पॅनल लागावेत आणि त्याच्यातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर वीज मिळाल्यानंतर आपला विजेचा खर्च हा कमी व्हावा, आपण क्रॉस सबसिडी करून इंडस्ट्रीला जो भार टाकतो तो आपल्याला कमी करता यावा. आम्ही तर सर्वसामान्यांना घरं देण्याचा कार्यक्रम जवळपास 25 लाख घरं यंदा देतोय. हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही ह्याच्यामध्ये हातामध्ये घेतलेला आहे. त्याच्यात 5 लाख घरं ही शहरी भागातली आहेत, 20 लाख घरं ही ग्रामीण भागातली आहेत. 25 लाख घरं देत असताना 8,100 कोटी रुपये आम्ही शहरी भागाच्या करता तरतूद केलेली आहे. साधारण 15,000 कोटी रुपये ग्रामीण भागाच्या करता तरतूद केलेली आहे घरांच्या करता. असं 23,100 कोटी रुपयाची तरतूद ही घरांच्या करता केलेली आहे. आमचा प्रयत्न आहे की जसं पंतप्रधानांनी यंदा 2 कोटी घरं देण्याचा निर्णय घेतला, त्याच्यातली 20 लाख घरं तर आपणच महाराष्ट्राला मंजूर करून घेतली. आणि ज्या आपल्या अनेक प्रकारच्या योजना आहेत, पारधी आवास असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्यांच्या नावाने योजना असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना असेल, पंतप्रधानांच्या नावाने पंतप्रधान आवास योजना असेल, अशा खूप घटकांच्या नावाने आपल्या इथं वेगवेगळ्या योजना आहेत. त्या सगळ्या योजनांचा सहभाग ह्या 20 लाखामध्ये आम्ही केलेला आहे आणि शहरातल्या 5 लाखामध्ये केलेला आहे. त्याच्याही करता आम्ही भरीव अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जे पाणी आहे, पाण्याच्या करता देखील आम्ही मोठ्या प्रमाणावर तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगेन की AI, ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यामध्ये आम्ही कृषीला पण निवडलेलं आहे. कृषी क्षेत्रामध्ये यंदा 2 वर्षाच्या करता 500 कोटी रुपयाची तरतूद करून त्याच्यामध्ये उत्पादकता शेतकऱ्यांची वाढवणं, त्याच्यामध्ये खताचा खर्च कमी करणं, पाण्याची बचत करणं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं एकंदरीतच उत्पादकता वाढवल्यानंतर त्यांना अधिकचे पैसे त्याच्यामध्ये मिळतील. आणि सध्या आम्ही साधारण 50,000 शेतकऱ्यांना 1 लाख एकर क्षेत्र आम्ही घेणार आहे. तुम्ही म्हणाल एवढं मोठं पॉप्युलेशन असताना इतकं का? आम्ही याला अनुभव, मी पण शेतकरी, मला अनुभव आहे. एखादी गोष्ट महाराष्ट्रामध्ये आपण केली आणि ती शेतकऱ्यांच्या फायद्याची असेल आणि इतरांनी ती पाहिली तर ते लगेच आत्मसात करतात आणि स्वतः त्याच्यामध्ये पुढे येतात. त्याच्यामुळं हा पायलट प्रोजेक्ट आमचा आहे. आणि पायलट प्रोजेक्ट असताना आम्ही आता इथून पुढं जगाला, देशाला आणि सगळ्या राज्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेच्या शिवाय पर्याय नाही. आम्ही हे ॲग्रिकल्चरला जसं आणतोय तसं आम्ही इंडस्ट्रीच्या करता पण आणतोय. आम्ही नव्या मुंबईमध्ये मोठं ह्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक होण्याच्या करता एक सेंटर उभं करतोय आणि ते इतकं अप्रतिम सर्व सोयीयुक्त असणार आहे की देशातले कुणालाही जर वाटलं तर त्यांनी प्रथम प्राधान्य आपल्या महाराष्ट्रातल्या नव्या मुंबईला ह्या सेंटरला दिलं गेलं पाहिजे, इनोव्हेशन सेंटर.
ज्याला इनोव्हेशन सेंटर तुम्ही म्हटलं,
ह्या पद्धतीनं आमचा ते चाललेलं आहे. आणि एवढ्यावर आम्ही नाही थांबणार. आम्ही मुंबईच्या आजूबाजूला 7 ठिकाणी अशा प्रकारची ग्रोथ सेंटर ही निर्माण करणार आहेत. त्याचाही मी बजेटमध्ये तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. ह्या पद्धतीनं आमच्या महिला असतील, आमचे युवक असतील, आमच्या युवती असतील, आमच्या लेक लाडकी असेल, ह्या सगळ्या घटकाकरता असा कुठलाही घटक मी अर्थसंकल्प मांडत असताना सुदैवाने मला अनुभव पण बराच आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण मागं अर्थसंकल्प मांडलेला आहे, त्यांचाही याच्यामध्ये गाढा अभ्यास आहे. आणि स्वतः एकनाथराव शिंदे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्याच्यावर त्यांचाही ह्याच्यामध्ये बराच अभ्यास झालेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे बसून त्यामध्ये लाईन धरली आणि ही लाईन धरत असताना राज्य प्रगतीपथावर तर गेलं पाहिजे, राज्य पहिल्या क्रमांकावर राहिलं पाहिजे. मोठ्या प्रमाणावर FDIची गुंतवणुकीत आज राज्य जसं पहिल्या क्रमांकावर आहे तसं मोठ्या प्रमाणावर बाहेरची गुंतवणूक पण येण्याच्या करता जे दावोसला जाऊन करार वगैरे त्या ठिकाणी करण्यात आले, त्याच्यामध्ये देखील नुसतं MOU नाही, प्रत्यक्षात 80 ते 85% प्लांट इथं उभे राहिले पाहिजेत आणि त्याच्यातनं रोजगार निर्माण झाला पाहिजे, त्याच्यातनं एक आर्थिक सुबत्ता ही महाराष्ट्राला लाभली पाहिजे. ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. आम्ही हे करत असताना पायाभूत सुविधेच्या बाबतीमध्ये आम्ही रस्ते, आम्ही पाणी, आम्ही वीज, त्याच्यामध्ये विमानतळं, त्याच्यामध्ये जलवाहतूक, त्याच्यामध्ये मेट्रो, रेल्वे, हे सगळे जे सेक्टर आहेत त्यालाही आम्ही चांगल्या प्रकारे पाठबळ दिलेलं आहे, त्यालाही भरीव अशा प्रकारची तरतूद केली. आणि आपल्या आधी केंद्राचा निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केला आहे संजयजी, त्या अर्थसंकल्पामध्ये राज्याला ज्या काही गोष्टी मिळणार आहेत त्याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सहित सगळ्यांनी सचिव लोकांना सांगितलंय, मंत्री लोकांना सांगितलंय की तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटला ज्या योजना आहेत केंद्राचाही जास्तीत जास्त निधीचा लाभ आपल्या राज्याला तिथं आणा, म्हणजे त्यांचा निधी प्लस आपल्या अर्थसंकल्पातला निधी असा दोन्हीची सांगड घातली तर आणखीन मोठ्या प्रमाणावर आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेता येईल. तुम्ही म्हणाल ह्याच्यातलं मेजर काय, तर मेजर अलीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 50 वर्ष परतफेडीनं बिनव्याजी कर्ज देतात राज्यांना.
राज्यांना बेसिकली.
मागच्या वेळेस त्याला 1.5 लाख कोटी ठेवलेले होते, त्याच्यातनं काही हजार कोटी रुपये आपण आणले, यंदा मात्र त्यांनी 1.25 लाख कोटी ठेवलेले आहेत. आणि हे 50 वर्षांनी परतफेड करायची, आणि त्याला व्याज नाहीये. त्याच्यावर त्यावेळेस हे समजा आपल्याला आता 12,000 कोटी रुपये आम्ही दाखवले त्याच्यात की आम्ही 12,000 कोटी रुपये त्याच्यातनं आणू, पण आमचा त्याच्यापेक्षा जास्त आणण्याचा प्रयत्न आहे. कारण मागच्याही वेळेस देशाचा वेगवेगळ्या राज्यांचा किंवा केंद्रशासित प्रदेशाचा विचार करता आपणच त्याच्यामध्ये जास्तीचा निधी आणला आणि आत्ताही आम्ही त्या बाबतीमध्ये आमचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही साध्य करायचं आहे, आम्ही ग्रामीण भागात म्हणत असतो सगळी सोंगं करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, हे मला पण कळतंय. त्याच्यामुळं आपल्या नेहमीच्या ज्या खर्च आहे त्याला तर आपण काटकसर करू शकतो, तर परंतु ते कट करू शकत नाही. जसं वेतनाचा खर्च आहे, जसा पेन्शनचा खर्च आहे, हे जे खर्च आहेत ते तुम्ही थांबवू शकत नाही. त्याच्यात तुम्ही ज्याच्यावर खर्च करतात तो योग्य पद्धतीनं काम करतोय का, त्याच्याकरता आमचा तो 100 दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्री साहेबांनी आणलेला आहे. त्याच्यात आम्ही पारदर्शकता आणतोय, लोकाभिमुखपणा त्याच्यामध्ये कसा असेल, त्याच्यामध्ये लोकांना मदत कशी होईल, त्याच्यामध्ये स्वच्छतेला आम्ही महत्त्व देतोय, त्याच्यामध्ये ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ते जबाबदारी पार पाडतायत का, आणि ह्याचं आम्ही वेगळ्या यंत्रणेमार्फत त्याचं
क्वालिटी कंट्रोल ऑफ इंडियातर्फे तुम्ही त्याचं मूल्यमापन करणार आहात.
मूल्यमापन करणार आहे. आणि ते मूल्यमापन करत असताना तुमच्यावर जी जबाबदारी आहे ती संजय जोग पार पाडतायत का, अजित पवारवर जबाबदारी ते अजित पवार पार पाडतायत का, असे IAS officer, IPS officer, त्यांच्या खालची टीम वगैरे, क्लास 1 ऑफिसर, ह्या सगळ्यांच्यावर ती जबाबदारी आहे आणि त्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. आणि हे फक्त 100 दिवसाकरता नाही, हे पुढं सातत्य आम्हाला टिकवायचं आहे आणि तशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रोत्साहन पण देणार आहे, बक्षिसं पण देणार आहे, पुरस्कार पण देणार आहे. तशाच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या पण जे काही संस्था काम करतात किंवा सरपंच लोक, जिल्हा परिषद वगैरे काम करतात, त्या पण त्यांनाही आम्ही गाव पातळीपासून राज्याच्या पातळीवर बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि हे सगळं करत असताना आपलं जे पाणी सिवरेज ट्रीटमेंट प्लांटमध्ये जातं ते STP आपल्याकडे कमी आहेत. आता नदी सुधार कार्यक्रमातनं STP करता देखील मी आत्ताच्या बजेटमध्ये तरतूद मोठ्या प्रमाणावर केलेली आहे आणि ही आत्ताच्या अर्थसंकल्पात आहे. उद्या मला वाटलं की मला ह्याच्यात अजून तरतूद करायची गरज आहे तर मी माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विश्वासात घेऊन जुलैच्या अधिवेशन पुरवणी मागण्यामध्ये करीन, डिसेंबरच्या पुरवणी मागण्यामध्ये करीन. गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं तर किती पुरवणी मागण्या कुठल्या कुठं आम्ही गेलेलो होतो.
दादा, ह्याला जोडूनच करत आहे, तुम्ही बरोबर मुद्दा आता हे केलात. आणखीन एक वैशिष्ट्य याच्यात दिसलं म्हणजे की राज्य हे स्वतःचं जे कर उत्पन्न असतं त्याच्यातही अग्रेसर आहे पूर्ण राज्यामध्ये. मागच्या वर्षीचं जे टार्गेट तुम्ही ठेवलं होतं 3,67,000 कोटी रुपये, ते वाढून ह्या वेळेला जवळपास 3,48,000 ते 87,000 कोटी रुपये ओनली ओन टॅक्सेसच्यावर केले. तर हे करताना कसं, कारण हे सांगायचं झालं तर 2017पासनं महाराष्ट्र हा GST संकलनात नंबर 1च राहिलेला आहे. तर हा GST बरोबर इतर जे कर आहेत ज्याला आपण ओन टॅक्स रेव्हेन्यू करतात, तर त्यासाठी तुम्ही काय योजना आणतायत आणि याच्यावर कसा भर देण्यात येणार आहे?
आपल्या राज्याला GST मध्ये मोठ्या प्रमाणावर कर संकलन होतं. ते देशाच्या साधारण 16%, देशामध्ये होणाऱ्या कर संकलनाच्या 16%. आत्ताच्याही घडीला माझ्याकडं पेपर आहे की आजही फेब्रुवारी एंडपर्यंत संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त संकलन करणारं राज्य हे महाराष्ट्र आहे. त्याच्यामध्ये आपण
22 ते 23 हजार कोटी रुपये आपण महिन्याला देतो,
ही फॅक्ट आहे. आणि मार्चमध्ये अजून ते वाढेल आकडा, कारण मार्चमध्ये मार्च एंडिंगला सगळे हे करत असतात. त्याच्यामध्ये मी अभय योजना पण ह्यावेळेस आणलेली आहे. ती अभय योजना कशा करता आणलेली आहे, तर ती राज्य आणि केंद्र ह्यांच्या जे काही प्रकल्प असतात त्या प्रकल्पांच्या करता त्या ठिकाणी आणलेली आहे. आणि त्या सेक्टर करता आणत असताना त्याच्यातून पण आम्हाला काही हजार कोटी रुपये मिळतील असा आमचा अंदाज आहे. म्हणून आज मी ते पण त्याच्यात सादर केली. आम्हाला देणारा महसूल विभाग, देणारा एक्साईज विभाग, देणारा GST विभाग, हे जे आमचे कर देणारे विभाग आहेत ह्याच्यामध्ये आम्ही अजून कसं, आणि आमचा परिवहन विभाग, परिवहन विभागामध्ये देखील आम्ही काही टॅक्स वाढवले, त्याच्यातनं आम्हाला 1250 कोटी रुपये अधिकचे मिळणार आहेत. त्याचबरोबर आमचे कुठल्याही पद्धतीनं आम्ही काही ह्या नवीन AIचा वापर करून, खूप नवीन नवीन सॉफ्टवेअर येत आहेत त्याचा वापर करून इतकी पारदर्शकता त्याच्यात आणण्याचा प्रयत्न करतोय की कुणालाही त्याच्यामध्ये पळवाट मिळणार नाही. अशा पद्धतीनं आमचं ह्या सगळ्या सेक्टरकडं लक्ष आहे आणि त्याच्यातून उत्पन्न वाढवून आम्ही हे जे काही तुम्ही मगाशी अंदाज व्यक्त केलेला आहे किंवा मी अर्थसंकल्पामध्ये यंदा आमची महसुली जमा ही जी काही दाखवलेली आहे ती गेल्या वेळेसपेक्षा जास्त दाखवलेली, त्याचं कारण ते आहे. आणि आपल्याला GSTमध्ये अजून काही काही गोष्टीमध्ये आम्ही आता नेहमी GST काउन्सिलला जातो किंवा अनेकदा फायनान्स मिनिस्टर वेगवेगळ्या राज्याचे भेटतात, त्यांनी काय केलेलं आहे, किंवा आम्ही आमच्या टीमला पण तिकडं पाठवतो, तुम्ही जरा ह्याच्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी घ्या, अशा प्रकारचं काम आमचं चाललेलं आहे. आणि त्याच्यातून ज्यावेळेस आम्ही 7,20,000 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प सादर करतोय त्यावेळेस तशा पद्धतीनं जमा पण आम्हाला झाली पाहिजे. आम्हाला त्यांच्या स्थूल उत्पन्नाच्या राजकोषीय तूट वगैरे जे असते ते 3% आत ठेवून त्याच्यातनं जेवढं कर्ज काढता येतं तेही कर्ज आम्हाला मिळालं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना त्याच्यातून मग आम्ही पुढचं विकासाची कामं त्या ठिकाणी करत राहणार. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर, काही गोष्टी आम्ही PPP मॉडेलवर पण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. काही गोष्टी नितीन गडकरी साहेब सेंट्रलला नॅशनल हायवेचे प्रमुख आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याकडनं देखील त्यांनी पण मागे आपल्या राज्याला चांगली मदत केली.
National Highway Authority of India.
अनेक आपले स्टेट हायवे हे नॅशनल हायवे करायला त्यांनी मदत केली आणि त्याच्यातनं आपल्याला तिकडनं पैसा त्या ठिकाणी मिळाला. अशा प्रकारे आपण आता पहिल्यांदा तुम्हाला आठवत असेल समृद्धी महामार्ग 45,000 कोटीचा होता, आता 99% काम झालंय, आता तो गेला 65,000 कोटी. जरा डिले झाला तर कॉस्ट वाढती आणि त्याच्यामुळं वेळेमध्ये आम्ही हातामध्ये घेतलेले प्रोजेक्ट पूर्णत्वाला जावेत हा कसोशीने प्रयत्न आम्ही महायुतीचं सरकार म्हणून आम्ही सगळे करणार आहोत.
दादा, ह्याला जोडूनच की मध्ये आता मुख्यमंत्री असतील, तुम्ही असतील, एकनाथराव असतील, ते तसंच सांगतात महाराष्ट्र हा गुंतवणूक खेचण्यामध्ये नंबर 1 आहे, तो होता, पुढेही राहील. तर आज तुमच्या बजेटमध्ये तुम्ही एक साधारण एक उद्घोषित केलं आहे, एक 7-8 नवीन पॉलिसी आणणार आहेत. त्याच्यातली एक महत्त्वाची मला अधोरेखित करायची वाटते म्हणजे नवीन औद्योगिक धोरण 2025. ॲम्बिशियस वाटतं, महत्त्वाकांक्षी आहे, कारण तुम्ही असं त्याच्यात म्हटलं आहे 5 वर्षामध्ये 40 लाख कोटी रुपये गुंतवणूक आणि 50 लाख जॉब्स येतील. तर बेसिकली ह्या पॉलिसीज कशा आपल्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत?
यामध्ये आता डावोसला मुख्यमंत्री गेल्यानंतर त्यांचं अनेक उद्योगपतींशी त्या ठिकाणी चर्चा झाली. अलीकडं AI हे तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणावर जगाने एक्सेप्ट केलेलं आहे आणि त्याच्यातनं खूप मोठी क्रांती आपण त्या ठिकाणी करू शकतो. आता आपण मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी देवेंद्रजींनी स्वीकारल्यापासून तुम्ही बघा की ह्यामध्ये आत्ता अर्थसंकल्प सादर करत असताना जो आर्थिक शिस्त लावणारा अर्थसंकल्प आम्ही केला आहे, तुम्ही जर बघितलं तर आत्ता नवी कामं आम्ही जास्त घेतलेली नाहीत. ह्यावेळेस आम्ही काय केलं, राज्यामध्ये जी गावं आजपर्यंत महत्त्वाच्या राज्य महामार्गाला, महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गाला, अशा महत्त्वाच्या रोडला जोडली गेलेली नाहीत, आता ती सगळी कामं ती गावं काढलीत आणि त्यांच्याकरता काही हजार कोटीची तरतूद केलेली आहे आणि ते गावं कॉन्क्रीटच्या रस्त्याने जोडणार आहे. आणि कॉन्क्रीटच्या रस्त्याने जोडत असताना ठराविक ठराविक अंतराला आम्ही त्याच्यामध्ये सर्व्हिस करता ज्या काही पाईपा इकडून तिकडे न्यायच्या असतात, पिण्याच्या पाण्याच्या असतात, तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या केबल असतात, अशा अनेक गोष्टीची व्यवस्था केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये इकडं विहिरीला पाणी लागलं, त्याचं शेत त्या बाजूला असलं तर तिथनं त्याला क्रॉसिंग करता आलं पाहिजे, अशी पण व्यवस्था आम्ही करतो. आणि हे करत असताना राज्य डोळ्यापुढं ठेवून चांद्यापासून बांद्यापर्यंत मधली गावं निवडलेली आणि आम्ही केलेली.
दादा, तुम्ही सातत्याने बोलताय की एकूणच राज्याचा समतोल विकासासाठी ज्याच्यामध्ये इंडस्ट्री, ग्रामीण भाग, शहरी भाग असं एक जनरली म्हटलं जातं की याच्यातली जी डिवाईड आहे, अंतर वाढत चाललं आहे. आजच्या थोडक्यातच आपल्याला, कारण आता वेळ कमी आहे, ह्यावर फोकस करताना ही जी दरी कमी होण्यासाठी जे आता तुम्ही वेगवेगळे आता उपक्रम घेतलेले आहेत, त्या दृष्टीने हे कटाक्षाने राबवण्यासाठी काय योजना असतील?
आम्ही वेगवेगळे विभाग कुठले ह्या गोष्टीच्या करता त्यांना निधी द्यावा लागतो. एक तर PWD, दुसरं जलसंपदा, तिसरं कुठलं तर नगरविकास, चौथं कुठलं तर ग्रामविकास, पाचवं कुठलं तर कृषी. ह्या सगळ्या सेक्टरला आम्ही भरीव अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. नंबर 1. नंबर 2, आम्ही शिक्षणाच्या करता, आरोग्याच्या करता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राज्याला सुदृढ ठेवून पुढं न्यायचं असेल तर शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन्हीकडे जास्तीचं लक्ष दिलं गेलं पाहिजे. आम्ही मोठ्या प्रमाणावर वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज उभं करण्याचा निर्णय घेतला. काही हजार जागा आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी वाढून आल्यात. त्याच्यात केंद्राचा निधी असतो, राज्याचा निधी असतो आणि ती कामं आपण पूर्णत्वाला त्या ठिकाणी नेतो. अशा पद्धतीनं आमचं काम चाललंय. आम्ही महिलांना पण रतन टाटा हे कौशल्य तो जे
प्रोग्राम आहे तो या
प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये काही लाख महिलांना AIचं शिक्षण त्या ठिकाणी आम्ही देतो त्याच्यामार्फत. म्हणजे साधारण आता नुसतं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स करून चालणार नाही. आता समाजाला गरज कुठली? आता जसं जर्मनीमध्ये आपल्याला 5 लाख मुला मुलींना बोलवलेलं आहे, कुठल्या की तुम्हाला हे हे कोर्स येतात का आणि थोडं जर्मन भाषा शिकली पाहिजे थोडी, म्हणजे तिथं हा MOU केला, आपली कामालाही सुरुवात झाली.
आपण MOU सुद्धा केलाय त्या संदर्भात.
तशा पद्धतीनं जगामध्ये देखील जी राष्ट्र फार पुढं निघून गेलेली आहेत तिथं काम करायलाच कुणी तयार नाही आहे. आणि त्याच्यामुळं आशयांची गरज भागून आपल्या मुलांना मुलींना तशा प्रकारचं प्रशिक्षण देऊन तयार केलं तर ते तिथं समजा जर्मनीला गेले, त्यांना 2 लाख पगार मिळाला, 1 लाख ते तिथं खर्च करतील, 1 लाख रुपये ते त्यांच्या घरी पाठवतील. अशा गोष्टीला मी अग्रक्रम देण्याचं ठरवलेलं आहे. आणि ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून ह्या वेळेसचा अर्थसंकल्प फार विचारपूर्वक आम्ही लोकांच्या समोर सादर केलेला आहे.
मला असं वाटतं ही जर चर्चा आपल्याला चालू ठेवायची आहे तर असेच बरेच कार्यक्रम करावे लागतील. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर दादा म्हणाले तसं महाराष्ट्र हे प्रगतिशील आहेच, ते पुढेही राहणार आहे. महाराष्ट्र गुंतवणुकीमध्ये पहिला नंबरचं आहे, ते पुढेही राहणार आहे. पण त्याचबरोबर ग्रामीण अर्थव्यवस्था, शेती, त्यानंतर रोजगार, युवा, शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य या सर्वकृत अशा सबंध सेक्टर्सवर भर देणारा असा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह अर्थसंकल्प आज अजितदादांनी राज्यासमोर मांडलेला आहे. मला असं वाटतं महाराष्ट्राची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही जर अचीव करायची असेल, आणि दादा नेहमी म्हणतात की महाराष्ट्र हा जर विकसित होणार आहेच, पण त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे आणखीन अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी, ते आणखीन भरभक्कम होण्यासाठी जी एक योजना लागते तो रोडमॅप आज दादाने अर्थसंकल्पात मांडलाय.
ह्या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या जनतेला मला सांगायचं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही. हा शब्द मी राज्याचा अर्थमंत्री या नात्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या विचारविनिमय करून राज्यातल्या जनतेला त्या ठिकाणी देतो.
मला असं वाटतं दादानी आज परफेक्ट टॅगलाईन दिले, महाराष्ट्र कधी थांबला नव्हताच, तो आता पुढेही थांबणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एक महाराष्ट्राच्या सर्वंकृष किंवा ओव्हरऑल जसे म्हणतो विकासासाठी ठेवलेला हा रोडमॅप तो सक्सेसफुल व्हावा यासाठी या गव्हर्नमेंटला ॲज वेल ॲज दादांना शुभेच्छा देतो. दादा, ह्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात म्हणून जय महाराष्ट्रातर्फे आपल्याला आभार देतो आणि आपण पुढच्या मंगळवारी भेटणार आहोत. तोपर्यंत मी संजय जोग इथे रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.